रक्षा विसर्जनाच्या वेळी आग्या म्हावाचा तुफानी हल्ला, मराठवाडीतील 70 ते 80 जण गंभीर जखमी. ढेबेवाडी नजीकची 3 आठवड्यातील ही चौथी घटना. मराठवाडी मराठवाडी येथील गावालगत वांग नदीकाठी रक्षा विसर्जनासाठी विविध गावातून पै पाहुणे व ग्रामस्थ मंडळी आली होती. येथील स्मशानभूमी परिसरात विविध प्रकारची झाडे असून 2 ते 3 मोठीच्या मोठी आग्या म्हावाची पोळी आहेत. परवा सकाळी 10:30च्या सुमारात 5 ते 6 मधमाशा ग्रामस्थांच्या दृष्टीस पडल्या, मात्र त्यांनी दुर्लक्ष केले. रक्षा विसर्जनाच्या वेळी अख्खे महूच्या महू उपस्थित लोकांच्या दिसल तेथे चावा घेतला. जीव वाचवण्यासाठी सर्वजण गावाच्या दिशेने सैरावैरा धावत सुटले, मात्र मधमाशा यांनी दिसेल तेथे चावा घेत होत्या. अनपेक्षित घडलेल्या प्रकारात 70 ते 80 जण गंभीररित्या जखमी झाले व यामध्ये प्रामुख्याने महिला व पुरुष बांधव होते, असे मराठवाडी गावचे माजी सरपंच बाबा शिंदे यांनी सतर्क इंडियाशी बोलताना सांगितले. राहिलेल्या काही शिल्लक व्यक्तींनी योग्य ती सावधगिरीची भूमिका घेऊन हा रक्षा विसर्जनाचा विधी पार पाडला. धूळ, गोंगाट, मोठा आवाज, माणसांची गर्दी यामुळे मधमाशांना आपल्या वास्तव्याबद्दल असुरक्षितता वाटते, प्राण्यांच्यावर हल्ला करतात असं तज्ज्ञांचं मत आहे. मात्र ढेबेवाडी विभागातील 3 हप्त्यामधील या चौथ्या घटनेने सर्वांच्यामध्येच भीतीचं वातावरण पसरलेले आहे. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत रहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षते.